मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी आज आपण कुरकुरीत पापडी किंवा तुम्ही याला Khari Shankarpali सुद्धा म्हणू शकता. अशी एकदाच बनवून ठेवली की अगदी महिनाभर तुम्ही स्टोअर करून खाऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा एका मोठ्या भांड्यामध्ये मेजरिंग कपने दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक तीनशे ग्राम प्रमाणात मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याच्या पिठाऐवजी तुम्ही ते गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा मल्टीग्रेन आटा सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. ज्या कपने दीड कप मैदा घेतलेला आहे ना, अगदी त्याच कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. रव्यामुळे मस्त कुरकुरीत तुमची ही पापडी तयार होते. घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या घरातल्या वाटी किंवा मेजरिंग कपने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. सोबतच चमचाभर कसुरी मेथी घातलेली आहे, अर्धा चमचा ओवा हाताने छान चुरून घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये जर तुम्हाला आणखीन काही चटपटीत तिखट मसाले वगैरे आवडत असतील ना, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. बाजारामध्ये चटपटीत पाणीपुरीचा किंवा चटपटीत चाट फ्लेवरचे मसाले मिळतात, ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आवडीनुसार कमी अधिक करू शकता. छान एकजीव करून घेतलेला आहे. आता मस्त खुसखुशीत कुरकुरीत पदार्थ होण्यासाठी तेलाचं कडकडीत मोहन घालणार आहोत. त्यासाठी एखाद्या भांड्यात किंवा फोडणी पात्रात नाश्त्याचे बरोबर चार चमचे आपण इथे साधं तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तूप तुम्ही वापरत असाल तसं हे मेल्टेड चार चमचे तुम्ही इथे वापरू शकता. जर घट्ट असेल तर फक्त दोन चमचे तुम्हाला वापरायचे आहे. तेल छान गॅसवर कडकडीत गरम केलेलं आहे. अगदी धूर येईपर्यंत गरम गरम कडकडीत तेलाचं मोहन पिठावर घालणार आहोत आणि सुरुवातीला चमच्याने असं छान पीठ एकजीव करून घेणार आहोत, कारण तेल खूप जास्त कडकडीत गरम असल्यामुळे अजिबात लगेच हात घालायचा नाही. हलकंसं कोमट झालं की हाताने आपण छान पिठामध्ये हे मोहन मस्त चोळून चोळून घेणार आहोत. असं केलं की पिठाच्या प्रत्येक कणाला तेल चांगलं लागलं जातं आणि तुमची पापडी आतून मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होते आणि बराच दिवस ते अजिबात नरम पडत नाही, व्यवस्थित ती कुरकुरीत राहते. असं छान आपण दोन अडीच मिनिटं मस्त तेलामध्ये पीठ चोळून घेतलेलं आहे. आता फायनली आपण पीठ मळून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि चपातीपेक्षा थोडं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पापडी कमी तेलकट, कमी तेल शोषणारी हवी असेल तर लक्षात असू द्या, पीठ जास्त सैलसर भिजवायचं नाही, हलकंसं घट्टसर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. असं छान आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि पाच सहा मिनिटांसाठी आपण ठेवून देणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर लगेच केलं तरी सुद्धा चालू शकेल. पीठ भिजेपर्यंत इथे आपण साठा बनवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये इथे आपण एक चमचाभर तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर कॉर्न स्टार्च, कॉर्नफ्लोअर जर तुम्ही एक चमचा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. आता या पिठामध्येच एक दोन चमचे आपण इथे साधं तेल घेतलेलं आहे.
साध्या तेलाऐवजी एक चमचाभर साजूक तूप सुद्धा तुम्हाला इथे वापरता येईल. आणि या पिठामध्ये असं हे छान आपण एकजीव करून घेतलेलं आहे. तांदूळाचं पीठ वापरण्याचं इतकंच कारण कारण बऱ्याच जणांच्या घरामध्ये कॉर्नस्टार्च किंवा कॉर्नफ्लोअर अवेलेबल नसतं, तर अशा वेळेस तांदूळाचं पीठ सुद्धा तुम्हाला इथे वापरून हा पदार्थ तयार करता येईल. तांदूळाच्या पिठामुळे सुद्धा मस्त खुसखुशीत कुरकुरीत तुमचा हा पदार्थ तयार होतो. हा साठा म्हणतात ते खूप जसं पातळ नको असा हा थोडासा घट्ट आपल्याला करून घ्यायचा आहे. झालेला आहे, बाजूला ठेवून देणार आहोत. इथे साधारणतः पाच सहा मिनिटं झालेली आहेत. पिठाचा गोळा मस्त छान भिजून तयार झालेला आहे. एकसारखा आपण थोडंसं मळून घेणार आहोत आणि आवश्यकतेनुसार छोटे छोटे आपण असे गोळे करून घेणार आहोत. आता चपातीचे कसे आपण छोटे छोटे गोळे करतो अगदी त्याच पद्धतीने आपण हे गोळे करून घेणार आहोत. फायनली गोळे करून झालेले आहेत. आता आपण याला छान लाटून घेणार आहोत. जशी आपण नॉर्मली चपाती लाटतो ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अजिबात तेल, तूप किंवा पिठाची गरज लागत नाही. पीठ पुरेसं घट्ट असल्यामुळे अगदी न लावता सगळं व्यवस्थित हे आपल्याला छान लाटता येतं. जमेल तितकी पातळ पोळी छान आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. बघू शकता अजिबात लाटण्याला अजिबात ही पोळी चिटकत नाहीये, म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ परफेक्ट भिजवून तयार झालेलं आहे. पोळी लाटत असताना एकसारखी आणि अगदी पेपरासारखी पातळ आपल्याला ही पोळी लाटून घेणं गरजेचं आहे. आणि याच पद्धतीने उरलेल्या तीनही म्हणजे एकत्र चार पोळ्या आपण या छान लाटून घेतलेल्या आहे. आता या पोळ्यांपैकी सगळ्यात मोठी पोळी जी असेल ती अशी ही आपल्याला बेसला ठेवायची आहे आणि यावर जो साठा तयार केलेला होता ना त्यातला अगदी पाव पाव चमचा घ्यायचा आहे. हाताने अगदी छान पातळ आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे. साठा लावत असताना शक्यतो हातानेच लावा, म्हणजे छान पातळ आणि एकसारखा तुम्हाला लाटता येतं. आता यावरच दुसरी पोळी घातली आणि दुसऱ्या पोळीवर सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने आपण हा साठा लावून घेणार आहोत. याला सुद्धा छान साठा लावून घेतलेला आहे. पुन्हा यावर आणखीन एक पोळी घातलेली आहे आणि फायनली आपण याला उरलेला सगळा साठा लावून घेणार आहोत. एक चमचाभर साठा तयार झालेला होता आणि या चार पोळ्यांना अगदी व्यवस्थित हा साठा पुरू शकतो. तर असा हा छान व्यवस्थित आपण पातळ लावून घेतला आणि शेवटची जी चौथी पोळी होती ना ती सुद्धा यावर घातलेली आहे. हलक्या हाताने आपण हा दाबून घेणार आहोत आणि हलक्या हलक्या हाताने लाटण्याने थोडंसं आपण हे लाटून घेणार आहोत, म्हणजे एकसारखं सगळीकडे साठा चांगला लागला जाईल. थोडंसं लाटून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार सुरीने अशी आपण याची कापं करून घेणार आहोत. जसं आपण नॉर्मली शंकरपाळ्यांसाठी कसे चौकोनी चौकोनी करतो अगदी त्याच पद्धतीने तुम्ही कापण्यांप्रमाणे थोडंसं तिरकं धरून याच्या कापण्यांच्या आकाराचं सुद्धा करू शकता. लांब लांब आकाराच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं याला आकार द्यायचा असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. छोटा ग्लास किंवा वाटीने तुम्ही गोल गोल सुद्धा याचे खारे शंकरपाळी करू शकता, तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने. तर असे हे आपण अगदी शंकरपाळ्यांपेक्षा थोडं थोडं मोठं आणि चौकोनी आपण हे छान करून घेतलेलं आहे. बघू शकता याला छान लेयर्स आलेले आहे. आता तुम्हाला जर असे लेयर्सवाले करायचे नसेल तर सिंगल पोळी लाटून तुम्ही असे हे कापं करून तळून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. टोटली तुमची चॉईस आहे. आता आपण हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, हलकंसं तेल गरम झालं की आवश्यकतेनुसार किंवा सुरुवातीच्या बॅचला एक सात ते आठच आपण घातलेलं आहे. आणि हे जर आतून अगदी हलकं होत असेल किंवा थोडंसं झालं असेल तर तेलावर तरंगायला लागतात.
एकसारखं किंवा वर खाली करत मोठ्या आचेवरच साधारणतः एक पाच सहा मिनिटं आपण छान तळून घेणार आहोत. रंग खूप जास्त बदलायचा नाही किंवा खूप जास्त याला काळपट करायचं नाही. अशा या गव्हाळ रंगावर किंवा हलक्याशा बदामी रंगावर आपण छान तळून घेणार आहोत. मस्त लालसर आणि बदामी रंगावर झालं की एका झारीवर किंवा अशा या चाळणीवर काढून ठेवणार आहोत. म्हणजे एक्स्ट्रा तेल सगळं निथळून जातं आणि कमी तेलकट तुमच्या या पापड्या तयार होतात. आता दुसऱ्या बॅचमध्ये जेव्हा तुम्ही पापड्या घालताना थोडं जास्त घातलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण तेलाचा ताव थोडा जास्त गरम झालेला असतो आणि अशा वेळेस जास्त एकदम घातले तरीसुद्धा चालू शकेल. वर खाली करत अगदी सारख्याच पद्धतीने मस्त आतून कुरकुरीत होईपर्यंत आपण एक पाच सहा मिनिटं छान हे तळून घेतलेलं आहे. तर बघितलं, एकदम कुरकुरीत नाश्त्याचा प्रकार तुमचा तयार झालेला आहे. असं बनवल्यानंतर संपूर्ण थंड करून घ्या. एखाद्या पिशवीमध्ये हवा बंद डब्यामध्ये तुम्हाला हे स्टोअर करून ठेवायचं आहे. नुसतं डब्यामध्ये ठेवू नका, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, पटकन नरम पडतं, म्हणून एखाद्या पिशवीत घट्ट बांधून ठेवा, जेणेकरून त्यामध्ये हवा जाणार नाही याची काळजी घ्या आणि ते डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि अगदी महिनाभर तुम्ही हे खाऊ शकता. मुलांच्या डब्याला द्या, छोट्या मोठ्या भुकेला द्या, चहा कॉफी बरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आजची ही मस्त कुरकुरीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.